महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
वल्लभ शेळके व स्नेहल शेळके आणि शेळके परिवाराचे समर्थ ग्रुपचे राजुरी परिसरामध्ये मोठं योगदान आहे. मग राजुरी असेल, बेल्हे असेल आणि पठार असेल किंवा मंगरुळ, साकोरी या भागामध्ये त्यांचं चांगलं कार्य राहिलेलं आहे. आपण समाजाचं काही देणं लागतो याचं सदैव भान ह्या कुटुंबाला राहिलेलं आहे. गोरगरीब जनतेची मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे असाही या कुटुंबाचा ध्यास राहिलेला आहे. शिक्षणाचं दालन या कुटुंबाने समर्थ ग्रुपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेलं आहे. व्यावसायिक शिक्षणातून नोकऱ्यांच्या संधी या कुटुंबाच्या माध्यमातून युवकांसाठी उपलब्ध झालेला आहे. छोटे माऊली महाराज यांनी राजुरीच्या एका कार्यक्रमात सांगितलं की शेळके सर, तुमचं योगदान मोठं आहे, कार्य मोठं आहे, आर्थिक सुबत्ता आहे, जरा परिसरातील लोकांना विठुरायाचं दर्शन घडवा. हा आदेश मिळताच शेळके कुटुंब सरसावलं आणि परिसरातील गोरगरीब जनतेला त्यांनी पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घडवण्याचा निर्णय घेतला. त्यांचा उत्साह पाहता गोरगरीब जनतेला त्यांनी पंढरपूरचं दर्शन घडवलं. त्यांच्या या उपक्रमाला परिसरामधून चांगला प्रतिसाद मिळाला. एवढंच नाही तर पंढरपूरला राजुरीमधून ज्या गाड्या निघाल्या त्यावेळी माजी आमदार अतुल बेनके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद लेंडे, मोहित ढमाले, अंकुश आमले असे विविध मान्यवर एकत्रित आलेले पाहायला मिळाले. एवढंच नाही तर सरकटे महाराजांसारखे मोठे संत या ठिकाणी येऊन त्यांनी देखील या कीर्तनकार बाबांनी शेळके कुटुंबाला आशीर्वाद दिला. शेळके कुटुंबाचा वसा आणि वारसा समाजसेवेचा असल्यामुळे जनता पांडुरंग आपला आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी ठेवील. जी के आवटी सर, जानकू डावखर आदी मंडळी या पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी सरसावलेले पाहायला मिळाले. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पूर्वसंध्येला ही पांडुरंगाच्या दर्शनाला निघालेली रॅली काही राजकीय मंडळींना नक्कीच वेगळी वाटेल, परंतु काही असो, शेवटी पूर्व भागातील जनतेला शेळके कुटुंबाने विठुरायाचं दर्शन घडवलं हे देखील काही कमी नाही. Bureau report, Vighnahar Times, Rajuri.
चंदनम समर्पयामि. प्रचोदयातु देवताभ्यो नमः. ओम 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 श्री महागणपती नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदैवताभ्यो नमः. ग्रामदैवताभ्यो नमः. स्थानदैवताभ्यो नमः. वासुदेवदेवताभ्यो नमः. मातृदेवताभ्यो नमः. पितृदेवताभ्यो नमः. लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. चंदनम समर्पयामि. फुलं घ्या. नारळ पान टाका. ओम त्रिफल पुष्पम पूजन करिष्ये. चंदनम समर्पयामि. हर्दकुंकम तिलकम चंदनम समर्पयामि. प्रचोदयातु देवताभ्यो नमः. पुष्पम समर्पयामि. ओम लक्ष्मी माता देवतामहं पूजन करिष्ये. चंदनम समर्पयामि. हर्दकुंकम तिलकम चंदनम समर्पयामि. ओम भव ओम जना ओम तप ओम सत्यम. अगरबत्ती ओवाळा. धूपम दीपम समर्पयामि. प्रचोदयातु देवता दिवनमा चंदनम समर्पयामि. महाम पुष्पम पूजन करिष्ये. चंदनम समर्पयामि. प्रचोदयातु देवताभ्यो नमः. केळचा प्रसाद ठेवा. नारळ फोडायचा आहे. हा, नारळ फोडायचा आहे. ओम नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा. चंदनम समर्पयामि. प्रचोदयातु देवताभ्यो नमः. पुष्पम समर्पयामि. ओम पुष्पम समर्पयामि. नारळ फोडा. त्रिफल पुष्प. वरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सदानंदाचे, भैरवनाथांचं, अंबाबाईचं.
हात जोडा, दोघ जण हात जोडा ना, हात जोडा, हात.
रामकृष्ण हरी.
हा त्या बाबा त्या गाडीचे
या इकडे.
सोनू.
इकडे इकडे बाबा, इकडे करायचं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे
ओम गंगे जय मुने जय गोदावरी.
दादा मोबाईल मागे घ्या दादा.
सरकडे बाबांना बोलायला जायचं आपण. त्या ठिकाणी तालुक्याचं भूषण हरिभक्त परायण सरकडे बाबा प्रथमतः शुभेच्छा देत आहेत.
नमो तीर्थपंथे चालती तयाशी, येती बोळवीत त्याशी नमो. जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आदी सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला पांडुरंगरायांना भेटण्याकरता निघालेल्या आहेत.
तिकडून म्हणतो येतोय आवाज काय?
तो धागा धरून आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ओतूरला ज्यांनी भव्य दिव्य सप्ताह केला असे माझे गुरुबंधू छोटे माऊली ज्ञानेश्वर माऊली कदम यांनी या ठिकाणी राजुरीमध्ये गावामध्ये कीर्तन करत असताना सहज वल्लभ सरांना का तर सांगितलं, अशा प्रकारचा योग जर तुम्ही वारकऱ्यांकडून तीर्थयात्रा करून घेतली तर त्याचं अगणित पुण्य वगैरे आहे. म्हणून हा सोहळा नेमकं का तर वल्लभ सरांनी सर्व तुम्ही आम्ही लोकांनीच हा नेमकं नियोजन केलं. एवढा भव्य दिव्य सोहळा जेव्हा राजुरी गावामधून आता बाहेर पडेल त्यावेळेस पंढरपूरच्या लोकांना सुद्धा आश्चर्य वाटेल, पांडुरंगांना सुद्धा आश्चर्य वाटेल की नेमके माझे भक्त, कारण इतर वेळी सुद्धा जाणं वेगळं आणि आषाढी कार्तिकी चुकू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. स्वतः परमात्मा का तर सांगतात की आषाढी याला आणि कार्तिक यात्रेला सर्व लोकांनी माझ्याकडे येत जा, हे समजून नेमकं हे नियोजन झालेलं आहे. सर्व सर्व राजुरी ग्रामस्थ व त्याचप्रमाणे वल्लभ शेठ आणि वल्लभ सर वगैरे सर्व हे सर्व मान्यवर हा नियोजन वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. मलाही सुद्धा धन्यता वाटली. नेमके तुम्ही आम्ही सर्वजण किंबहुना माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य आदी सर्व मान्यवर तुम्हा मला निरोप देण्याकरता आलेले आहेत. तेव्हा आपला प्रवास सुखाचा होवो. सर्व लोकांनी का जरा जबाबदारी घ्या, कारण पंढरपूरला खूप गर्दी आहे. गर्दीमध्ये दर्शन जरी नाही झालं तरी पांडुरंगरायांच्या मंदिराला नुसती प्रदक्षिणा जरी तुम्ही केली तरी सुद्धा वारी केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये की कोंडाजी बाबा यांची जी काही धर्मशाळा, चैतन्य महाराजांचा मठ तयार झाला, अतिशय सुंदर आणि स्वच्छता सर्व गोष्टी तुम्हाला पाहायला मिळते. इथून पुढे कोणी जरी अशा प्रकारे आपला खर्च जरी केलं तरी चैतन्य महाराजांच्या मठामध्ये, कोंडाजी बाबांच्या मठामध्ये एखादा उतरायला जावं म्हणजे एक मानसिक समाधान वाटेल. चंद्रभागा हाकेच्या अंतरावर जवळ आहे. तेव्हा तुम्ही आम्ही सर्व निघालात. सर्व राजुरी ग्रामदैवतांना पुन्हा पुन्हा प्रार्थना करतो, आम्हा सर्व वारकऱ्यांची यात्रा सफल होवो, निर्विघ्नपणाने पार पडो अशी प्रार्थना करतो. शब्दांना विराम घेतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.